मध्यप्रदेशातील ग्वाल्हेर येथील वकील anilmishra न्यायालयात मुलाखत देताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविरुद्ध अभद्र टिप्पणी केल्याने देशभरातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या प्रकरणी डॉक्टर विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेने जोरदार निषेध व्यक्त करत सोलापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या प्रकरणी सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेने जोरदार निषेध व्यक्त केला असून मिश्रा यांच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की anilmishra यांच्या वक्तव्याचा या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की anilmishra यांच्या या वक्तव्याने संपूर्ण SC ST समाजाचे मने दुखावली गेली आहेत. हे केवळ अपमानकारक नाही तर समाजात तेढ निर्माण करणारे आहे. जर त्यांच्या विरुद्ध तातडीने गुन्हा दाखल झाला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. संस्थेच्या म्हणण्यानुसार अशा वक्तव्यांमुळे समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे आणि न्यायव्यवस्थेने याची दखल घ्यावी. या संदर्भामध्ये संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. निवेदनात मिश्रा यांच्या विरुद्ध प्रिव्हेन्शन ॲक्ट ऑफ अॅट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्याची आणि भावना दुखावल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारले असून याबाबत योग्य कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.